नमस्कार, मी वार्ड क्रमांक 2चा सदस्य महेश घोडसे, ग्रामपंचायत बोधेगाव. या ठिकाणी आपण पाहू शकता, ड्रेन बंदिस्त गटारीचा प्रश्न उद्भवलेला आहे. खूप दिवसापासून, म्हणजे चालू एक वर्षापासून या प्रश्नाला कोणी उत्तर देत नाही. ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक भाऊसाहेब उपस्थित नसतात आणि सरपंचांना मासिक मिटिंगमध्ये जवळजवळ आता एक वर्ष होत आलं या प्रश्नाला. मी प्रश्न वारंवार मांडतोय, पण यांना कोणी उत्तर देत नाही. आणि अंगणवाडीचा प्रश्न असेल आमचा, अंगणवाडीसमोर छोट्या छोट्या मुलांना जाण्यासाठी त्रास होतो इथे. या ठिकाणी आपण पाहू शकतो, इथं अंगणवाडी आहे. या समोर तिथं चिखल आणि बाथरूममध्ये खूप घाण झालेली आहे. इथं नालीचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. इथं अन्नदाते, किरण अन्नदातेच्या घरापासून तर घोडकेच्या घरापर्यंत ड्रेनेज लाईन पूर्ण चोकअप झालेली आहे. तिथं भीषण परिस्थितीला सामोरं जाण्याचं लोकांना परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. सध्या अशी परिस्थिती झाली, तिथं लोकांच्या घरात फार आता आळ्या घुसत आहेत. सध्या या ठिकाणी ना कोणती फवारणी होते, ना कोणते औषध फवारलं जातं. या ठिकाणी कर्मचाऱ्यांचं सुद्धा खूप दुर्लक्ष झालं. सध्या वार्ड क्रमांक 2मध्ये भरपूर प्रमाणात खूप प्रश्न निर्माण झालेत. या ठिकाणी कोणी या ग्रामपंचायतला वाली आहे नाही, आहे का नाही, अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. या विरोधात लवकरच आम्ही 2 नंबर वार्डामधील नागरिक ग्रामपंचायतवर कर्मचाऱ्यांच्या आणि ग्रामपंचायतला जाग येण्यासाठी लवकरच आम्ही ढोल बजाव आंदोलन करणार आहोत. या ठिकाणी.